स्टेशन विविध रिक्षा राहून हरवलेले तसेच चोरीस असे विविध कंपन्यांचे मोबाईल बाबत पोलीस स्टेशन सिडको येथे विविध तक्रारी दाखल आहेत नमूद तक्रारी दाखल झाल्यापासून सदर मोबाईलचा शोध घेण्याकरिता अधिकारी अमलदार यांनी तंत्रज्ञानाची मदत घेतली तसेच प्राप्त माहिती व तांत्रिक तपास करून व सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने सदर मोबाईलचे तक्रारीच्या अनुषंगाने माहिती पोलीस स्टेशन येथे प्राप्त झाली नंतर सदर मोबाईल हे त्यांचे वापरकर्ते यांच्याकडून परत मिळवण्यात येऊन ज्येष्ठ नागरिक विविध कॉलेजचे विद्यार्थी गृहिणी इंडस्ट्रियल कामगार सरकारी नोकरी खासगी कर्मचारी असे विविध क्षेत्रातील लोकांचे मोबाईल हस्तगत करून त्यांना परत करण्यात आले <laughs> नमस्कार सर मी योगिता मोरे हो माझा एक तारखेला मोबाईल चोरीला गेला होता तर मला म्हणजे शिळको पोलीस स्टेशनमध्ये मी हार्डली पाच मिनिटात माझी तक्रार केली तर सरांनी मला इतकं म्हणजे फास्ट त्यांनी त्या तान सी सी टी व्ही फुटेज दाखवले किंवा काय दाखवले म्हणजे सगळ्या गोष्टी माझं जे काय असतील ते त्यांनी हे करून दिलं त्याबद्दल खरंच त्यांचे मनापासून आभार देवा सरांनी पण मला खूप महिना हे केलं सपोर्ट केला आणि माझा जो गहाड झालेला मोबाईल मला परत भेटला खरंच मी त्यांचं मनापासून मी आभार मानते डी सी पी साहेबांनी पण खूप म्हणजे त्यांनी कॉल केल्याबद्दल त्यांनी म्हणजे सगळ्यांनाच सांगितलं आणि मला सात दिवसात माझा हार्डली सात दिवसात माझा मला मोबाईल भेटलेला आहे मोबाईल चोरी गेल्यामुळे आपले जे काही कामं असतात ते खूप आढून गेलेले असतात पण मला सात दिवसानंतर माझा गहाळ झालेला मोबाईल भेटला मला खूप खूप आनंद झाला त्याबद्दल मी डी सी पी साहेब यांचा आणि देवासाहेबांचा किंवा पूर्ण पोलीस स्टेशनचं म्हणजे जेवढे एन सेवन्स आहे त्यांचे मी आभार मानते माझे एवढे दोन शब्द संपवते मी धन्यवाद मोबाईलचं वैशिष्ट्य काय नेमकं मोबाईलचं सा वैशिष्ट्य सांगायचं सा तर खूप आहे सर त्याच्याशिवाय म्हणजे सकाळच होत नाही आपली आणि त्या गिफ्ट दिला गिफ्ट दिला हा <laughs> गिफ्ट आहेच सर तो काय तो माझा मिस्टरांनी म्हणजे त्यांचा दिलेला म्हणजे मी आता काय सांगू मला तो भावनिक होईल मी तरी पण मला तो गिफ्ट माझ्या मिस्टरांनी दिलेला होता आणि मी पहिलंच सांगितलं होतं की सर माझा हा मोबाईल खूप माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे तो फोडला तरी चालेल पण मला तो मोबाईल माझा जसाही तसा आणून द्या मी मोबाईल दुसरा घेतला नाही माझी अपेक्षा होती की माझा तीस नोव्हेंबर माझा बर्थडे आहे त्याच्या पहिले माझा हा मोबाईल मला भेटायला पाहिजे पण तीस नोव्हेंबर खूप लांब झालं मला सात दिवसात मला तेवढं शोधून दिला मला फार आनंद झाला सर आणि मी खरंच त्यांचे खूप मनापासून धन्यवाद मानले पण आपण म्हणला फुटला तुटला तरी मला परत द्या म्हणजे नेमकं कारण काय नाही नाही म्हणजे जे काही असं चोरांनी आता ते गाड केल्यानंतर फुटला असेल काही गेला असेल कुठे गेला असेल पण सर जसा असेल तसा मला आणून द्या कारण मी तो मी जपून ठेवणार आहे माझ्या खूप म्हणजे खरंच भावना होत्या माझ्या आणि मला तो त्यांनी दिलेला हा गिफ्ट माझ्यासाठी शेवटची निशाणी होती माझे मिस्टर तीन वर्षापूर्वी एक्सपायर झालेली आणि त्यांनी मला जो दिलेला होता तर मी माझ्यासाठी खूप खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट होता सर हा त्यांना मी तेवढंच सांगितलं देवा सरांना आणि मला खरंच त्यांनी सात दिवसात आणून दिले मी खूप त्या दिवशी भावनिक झाले मला आता तेवढं सांगता येत नाही पण मी त्या माझ्या मनाच्या भावना मी त्यांना त्या दिवशी क्लिअर केल्या आणि मी खरंच त्यांचे मनापासून आभार मानते मला सर सरांना पण कॉल केलेला होता आमच्या म्हणजे मी ज्या दिवशी मी रडले मी या मोबाईलसाठी मी मोबाईल घेणार नाही मला माझ्या महिषरांनी जो मोबाईल दिलेला आहे तोच मोबाईल मला परत मिळाली नाही मला कुठं अपेक्षा होती आणि खरंच मला भेटून दिलं त्याबद्दल तुमच्या पोलीस दलाचे जा जा कर्तव्य दक्ष म्हणून मी खूप खूप तुमचे आभार मानते धन्यवाद सर काय नाव आपलं योगिता मोरे मागच्या जवळपास एक वर्षभरामध्ये जे जे मोबाईल गेलेले आहेत आणि तक्रारी प्राप्त आहेत त्याच्यामध्ये आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांनी चांगल्या प्रकारची कामगिरी करून त्याच्यामध्ये तांत्रिक तपासामध्ये मदत घेऊन जवळपास एकशे एक मोबाईल हस्तगत केलेले आहेत आणि आज या ठिकाणी ते ज्यांचे ज्यांचे मोबाईल आहेत त्यांना बोलून ते या ठिकाणी परत देण्याचं काम आज या ठिकाणी सातो पोलीस स्टेशनच्या वतीने केलेलं आहे याच्यामध्ये बरोबरच आमच्या पोलिसांनी खूप चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे मी या ठिकाणी आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यरमे साहेब आहेत त्यांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं मी कौतुक करतो सर किती मोबाईल आहे आणि ज्यांना मोबाईल परत दिला त्यांच्या काय पाहणं जवळपास एकशे एक, एक मोबाईल आहेत आणि ज्यांना परत दिले त्यांना खरोखरच म्हणजे मनापासून आनंद झालेला आहे आणि पोलिसांनी चांगल्या प्रकारचं काम चे, केलं अशा प्रकारच्या कौतुकाचे शब्द पण त्यांनी बोलून दाखवले आहेत हीच आमच्या चांगल्या कर्तव्याची बघी आहे